नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा जिल्हा परिषद पदभरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघा जिल्हा परिषद पदभरतीचा जो काही परीक्षा झालेली आहे तर काही पदांसाठीच्या त्याबद्दलची निकालासंदर्भात ही अपडेट असणार आहे. तर बघा तुम्ही इथं पाहू शकता मित्रांनो, तर यवतमाळ झेडपीसाठीची ही अपडेट आहे. म्हणजेच बघा सर्वच झेडपीसाठी ही अपडेट जी आहे चालत असते मित्रांनो. तर यवतमाळसाठी काय त्यांनी माहिती सांगितलेली आहे बघा, निकाल कधीपर्यंत लागणार आहे. तर बघा एक झेडपीचा लागला म्हणजे बाकीच्या पण झेडपीचा निकाल लागत असतो. तर बघा सर्वात अगोदर या जागांसाठी जी परीक्षा झालेली आहे तर त्यामध्ये कोणकोणत्या पदाची परीक्षा झालेली आहे ते पण पदं इथं दिलेली आहे. तर त्याचबरोबर राहिलेल्या ज्या परीक्षा आहेत जसे की ग्रामसेवक, आरोग्यसेवक चाळीस टक्के आणि पन्नास टक्के, त्यानंतर पर्यवेक्षिका हे जे पदं आहेत तर या पदांच्या परीक्षा कधीपर्यंत होतील त्याबद्दल पण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनल व्हिडिओला तुम्ही लाईक केलेलं नसेल तर व्हिडिओला पण एक लाईक नक्की करून घ्या. तर इथं तुम्ही पाहू शकता अठ्ठ्याऐंशी हजार तरुणांच्या भवितव्याचा फैसला आहे. तर जिल्हा परिषदेच्या आठशे पंच्याहत्तर जागा ज्या आहेत तर बघा यवतमाळसाठीच्या ह्या जागा दिलेल्या आहेत. तर आठशे पंच्याहत्तर जागा आठ दिवसात लागणार आहे निकाल असं अपडेट दिलेले आहे. लोकमत न्यूजपेपरची ही अपडेट आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आठ दिवसामध्ये तुमच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत कोणकोणते पदं झालेले आहेत मग त्याची पण अपडेट खाली दिलेली आहे. या जागांसाठी झाली आहे परीक्षा. तर इथं आपण सविस्तर एकदा पदं पाहून घेऊ, त्यानंतर राहिलेल्या पदांची परीक्षा कधी होईल त्याबद्दल पण माहिती आपण पाहून घेऊया. तर बघा यवतमाळ जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ सहाय्यक, त्यानंतर लेखा विस्तार अधिकारी, सांख्यिकी विस्तार अधिकारी, कृषी आरोग्य पर्यवेक्षक, लघु लेखक निम्न श्रेणी, लघुलेखक उच्च श्रेणी, त्याचबरोबर वरिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ लेखा अधिकारी, त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंता विद्युत, तारतंत्री, जोडारी, पशुधन पर्यवेक्षक, कनिष्ठ यांत्रिकी, त्यानंतर यांत्रिकी, कनिष्ठ आरेखक, विस्तार अधिकारी, शिक्षण प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्यानंतर विस्तार अधिकारी पंचायत आणि कनिष्ठ अभियंता हे पद आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य आहे, बांधकाम, लघुसिंचन, पाणी पुरवठा, वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यक, लिपिक, औषध निर्माण अधिकारी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या विविध पदांच्या परीक्षेचा निकाल यामध्ये समाविष्ट आहे. तर यापैकी तुम्ही कोणती परीक्षा दिली असेल तर आठ दिवसामध्ये याची अपडेट अजून प्रसिद्ध होईल, निकाल निकाल प्रसिद्ध होणार आहे असं सांगितलेलं आहे. तर कोणी सांगितलं मग हे हे सर्व आदेश देण्यात आलेले आहेत. ग्रामविकास विभागाच्या सचिवांनी असे आदेश जे आहेत विभागांच्या सचिवांनी आदेश दिलेले आहेत. इथं तुम्ही आपण ती पण अपडेट पाहून घेऊया. तर ही सर्व पदं आहेत, तर यांचा निकाल लागणार आहे. त्याचबरोबर आता महत्त्वाचं म्हणजे ग्रामसेवकची परीक्षा, त्याचबरोबर बघा आरोग्यसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षक हे जे पद आहे, चार पद राहिलेले आहेत. आरोग्यसेवकचे चाळीस टक्के आणि पन्नास टक्के हे पदं आहेत, दोन पदं आणि ग्रामसेवक, आरोग्य आरोग्य सेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदांची परीक्षा जी आहे मित्रांनो तर ती होऊ शकते या महिन्याच्या शेवटीपर्यंत. काही ना काही जी नोटिफिकेशन आहे ती प्रसिद्ध होण्याची दाट शक्यता आहे, कारण इथून मागचे जे पेपर आहेत ते झालेले आहेत. त्याचबरोबर आता फक्त आता सध्या कृषी सेवकचे पेपर जे आहेत ते सुरू आहेत आणि याच्यानंतर आता कुठलेही पेपर नाहीत, त्यामुळे नक्कीच झेडपीच्या राहिलेल्या पदांची अपडेट प्रसिद्ध होऊ शकते जानेवारी महिन्याच्या एंडिंगपर्यंत. जशी नोटिफिकेशन येईल मित्रांनो तशी तुमच्यापर्यंत आपल्या टेलिग्राम चॅनलला शेअर केली जाईल, त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला पण शेअर केली जाईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून महत्त्वाचं म्हणजे बेल नोटिफिकेशन तुम्हाला ऑलवर सेट करून ठेवायची आहे, तिथं तुम्हाला लगेच अपडेट जी आहे ती मिळून जाणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता ग्रामविकास विभागानं जिल्हा परिषदेच्या विविध रिक्त जागांसाठी नुस नुकतीच ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा घेतली. यवतमाळ जिल्ह्यातील आठशे पंच्याहत्तर जागांसाठी ही परीक्षा होती आणि निकाल याचा प्रलंबित आहे. तर आठ दिवसात याचा निकाल सादर करण्याचे आदेश ग्रामविकास विभागाच्या सचिवांनी दिलेले आहेत. तर आठ दिवसात नक्कीच याचा काही ना काही अपडेट तुमच्यापर्यंत येईल, निकाल याचा लागू शकतो अशी दाट शक्यता आहे. त्यानंतरच नेक्स्ट बघा अपडेट काय आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता I B P S या कंपनीने ऑनलाईन स्वरूपाची ही परीक्षा संपूर्ण राज्यभरात घेतलेली आहे. मात्र परीक्षेचा निकाल अजूनपर्यंत लागला नव्हता. तर यामुळे राज्यभरात विविध चर्चांना उधाण आले होते. या संदर्भात ग्रामविकास विभागाचे सचिव डवले यांनी मंगळवारी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतलेली आहे. तर यावेळी राज्यभरातील जिल्हा परिषदेच्या एकूण उमेदवारांची उमेदवारांचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. यावेळी I B P S या कंपनीला परीक्षेचा निकाल पुढील आठ दिवसांमध्ये सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर यांनी एक मंगळवारी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली होती. कोण आहेत ते तर बघा ग्रामविकास विभागाचे हे सचिव आहेत डवले यांनी मंगळवारी व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे बघा नक्कीच याचा निकाल जो आहे तो लागण्याची शक्यता आहे. यापूर्वी पण अशीच एक नोटिफिकेशन आली होती, दोन ते तीन दिवस झालेले आहेत. तर नक्कीच आता सूचना दिलेल्या आहेत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे, तर नक्कीच याची माहिती आणखी माहिती प्रसिद्ध होऊ शकते आणि आपल्या राहिलेल्या पदांची परीक्षा पण लवकरच प्रसिद्ध जे आहेत वेळापत्रक होऊ शकतात. आपल्या महिन्याच्या शेवटीपर्यंत ह्या परीक्षा ज्या आहेत कंडक्ट केल्या जाऊ शकतात, नोटिफिकेशन्स येऊ शकतात. तर आल्याच्यानंतर लगेचच अपडेट दिली जाईल. तोपर्यंत बघा ही माहिती आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.